तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याला ज्येष्ठ कणकुरी गावामधून आपल्याला कणकुरी आणि डोराळ्या रोडला लगतच सरोदी वस्ती ना, डांगे वस्ती, डांगे वस्ती भाऊंनी पण फोन केला होता आपल्याला.
हा.
तर यांच्या घराच्या बाहेर तुम्ही बघू शकतात, इथं रानची वस्ती आहे, आजूबाजूचा परिसर सगळा शेतीचा भाग आहे, त्यांच्या काही गोटा आहे वगैरे इकडं, आणि इकडला भाग सगळा शेतीचा भाग आहे. भाऊंनी ना इथं त्यांच्या लहान मुलांनी, ती मुलगी तुम्ही बघू शकतात, ती मुलीनं खेळत असताना अंगणामध्ये तर त्या दोन्ही मुलांनी तिथं साप बघितला होता. तुम्ही बघू शकतात, भारतामधला सर्वात विषारी वर्गातला मण्यार जातीतला साप आहे, इथं बसलेला आहे. सध्या दुःखाला पावसाचं वातावरण होतं आहे, त्याच्यामुळं वातावरणामुळं साप घराच्या आजूबाजूचा परिसर कुठं पण लपण्यासाठी येत असतात. कुठं काही नाही करत ना,
नाही काय नाही नाही.
काहीच नाही काही.
तर आपलं एक बॉटल आणा फक्त. तर ड्युटीवरच होतो आपण आश्रमामध्ये, तर भा भाऊंनी फोन केला एक दहा मिनटामध्ये इथं, त्यांना म्हणलं वीस मिनटामध्ये येतो म्हणलो, पण मग वीस मिनटं म्हणता म्हणता त्यांना म्हणलं दहा मिनटामध्ये पोचलो, कारण की साप निघाला तर आपण हातातलं काम सोडून तिथं प्रत्येक ठिकाणी येत असतो.
एक बॉटल दे स्वतः.
तुम्ही बघू शकतात मण्यार जातीतला साप कशा प्रकारे शांत वगैरे एकदम काहीतरी खाऊन बसलेला एकदम.
हालचाल करतो तो, हालचाल करतोय चांगलं.
हां हम्म शांत एकदम, हम्म एकदम चिडचिप काहीतरी खाल्लेलं आहे वाटतं, शांत एकदम. तेव्हा कसा अटॅक मूवमेंट मुवमेंटमध्ये तो तयारीत होतोय.
मोशी ती फुसफुस करत होत थोडंसं फुगायची ती.
फुगायचं ना, हा ते काय एकदम शांततेने गती घेतलेली.
संदीप होते ते चार काऊन खाली दाखवले.
तो अटॅक चिडायला म्हणजे एखादा आम्हाला त्याच्या एक कुत्रे ना इथं येड्यावानी केला असेल, त्याच्यामुळे तो अटॅक मूड म्हणजे चावायच्या मूडमध्ये तो चिडलेला.
एक कुत्रे ॲडिंग करतो मग.
तर चिडल्यावर तो कसं शांत होऊन लागतो.
ते तुम्ही गावात ग्रुपवर व्हिडिओ टाकीत आहे त्याच्याबद्दल चांगलं आहे बघ.
हा हा म्हणजे
त्याच्यामुळे आपल्याला
गावात ते नक्की काय ते मी गुगल नाही सर्च केली ती.
प्रत्येकाला आपल्या परिसरामध्ये ना, हा हा आपल्या प्रत्येक ठिकाणी आपण आहे ना प्र परिसरामध्ये सापांबद्दल माहिती देत असतो, त्याच्यामुळं कोणी पण सापाला मारायचा प्रयत्न करत नाही आणि सर्पदंश टळतो म्हणत म्हणजे लक्षात येतं साप. आणि आता आपण मागं पण एक व्हिडिओ दाखवले होते का पाळीव कु जे रानच्या वस्तीला जे पाळीव कुत्रे असतात, तर पाळीव कुत्र्यामुळं जास्त प्रमाणात जे घराच्या आजूबाजूला साप येत असतात तर त्यांना ते संरक्षण होतं.
ते बॉटल होल पडायला का?
हा फार तर आपण त्याला व्यवस्थित आहे ना बॉटलमध्ये आता पॅक करू आणि त्याला पर्यावरणाच्या दिशेने आपण सोडून देऊ. बघ वळवळ करतोय कशा प्रकारे.
तर
ते हुशार राहते.
हा चित्र राहतो बॉटलमध्ये आता शिरवला आपण
तो डसायचा प्रयत्न करतात ते.
ते बाई कसं बाटलीला बघ कसं करतोय.
बाट. तर मित्रांनो, आपण सुखरूपरीत्याने त्याला बॉटलमध्ये पण पॅक जाईन, थोडा पॅक केलेला आहे. तर काही गडबडीमध्ये नाईटला ड्युटीला असल्यामुळं आहे त्या अवस्थेमध्ये यावं लागत. आडवाच मित्रांनो, बघू शकतात त्या पाळीव कुत्र्यामुळं जे आणि मुलं पण खेळत होते त्याच्यामुळे एक संकट दूर झालं, नाही तर लक्षात नसतं आलं मानेर जातीला साप. त्याला आपण सुखरूपरीतीने पकडलेलं आहे आणि मुख्य प्राण्याचे आपण प्रत्येकाचे आभार मानत राहत होतो, तर तिचे पण आभार आणि भाऊचे पण त्यांनी मुलांनी बघितल्यामुळं त्या मुलांनी लक्षात लगेच घरच्यांना मम्मी पप्पाला त्यांना सांगितलं, तर ती एक दुर्घटना घडतात टळून जाते. नाही तर आपण जर का कोणती गोष्ट लहान कानामागं टाकून देतो तर एखादी घटना पण घडू शकते. ऐक,
मग काय नाही करत.
तर जर का आपल्या परिसरात असे काही साप आढळले तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. धन्यवाद भाऊचे पण आणि पिल्लाचे याचे पण धन्यवाद. मग
तो तसं दुसऱ्याला वेळ आतमध्ये येऊन देत नाही गेटच्या.
हा तो एकदम शांत आता बरेचसे ठिकाणी तर ते दोघं जण तिथं शांत रीतीने बसलेले, घाबरून पॅन्ट नाही घातली का घाबरून
नाही, पॅन्ट नाही घालेल तरी एक व्हिडिओ काढून.
व्हिडिओ मध्ये घेतले. ते घराच्या वरती अंगणामधून तुम्ही बघा बालक वरती पोर्च मध्ये वट्ट्यावर एकदम खुर्चीवर जाऊन बसले सापाला पाहून. आणि मग त्यांनी फोन केला तर लगेच आपण जास्त वेळ पण नाही, वीस मिनटं म्हणलो होतो पण दहा मिनटात पोचून गेलो इथं. ठीक आहे, धन्यवाद.